नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनामध्ये अढळ स्थान निर्माण केलं. लक्ष्मी निवास ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर येऊन पोहोचलेली आहे. मात्र असे असतानाच आता मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लक्ष्मी निवास या मालिकेमधून एका मुख्य अभिनेत्रीने मालिकेतून अचानक एक्झिट घेतली आहे, कारण मालिकेमध्ये तिचा मृत्यू दाखवण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रेक्षकांना देखील मोठा धक्का बसलेला आहे. लक्ष्मी निवास मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये विश्वाच्या आईचे मालिकेमध्ये मृत्यू दाखवण्यात आलेलं आहे. लक्ष्मीसाठी तिच्या भावाचे दरवाजे कायम बंद असं म्हणत झी मराठी वाहिनीने हा प्रोमो सोशल मीडियावर शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला भेटत आहे की विश्वाची आई म्हणजेच ललिता काकूचं या मालिकेमध्ये मृत्यू दाखवण्यात आलं आहे आणि ही भूमिका मराठी अभिनेत्री श्रद्धा साठम यांनी साकारलेली आहे. मात्र आता त्यांची या मालिकेतून भूमिका संपलेली आहे. या प्रोमोवरती अनेकांनी कमेंट करत म्हटलं आहे की विश्वाच्या आईला का मारलं, चांगली भूमिका होती, कशाला संपवायची, त्यांना परत आणा असं म्हणत प्रेक्षकांनी या प्रोमोवरती नाराजी देखील व्यक्त केली आहे. तर लक्ष्मी निवास मालिकेसंदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.